जय शिवराय पब्लिक. आज परत मला कॉल आला आणि तो थर्ड इयरचा मुलगा होता, ओके, विद्यार्थी होता, पोरगा होता, फॅन होता आपला. तो मला म्हणाला, सर थर्ड इयरला आलो आहे पण मला काहीच इंग्लिश येत नाही, काहीच स्किल माझ्याकडे नाहीत, मला तर माझ्या फ्युचरचं लय अवघड वाटायला लागलं आहे सर, कसं करू मी आणि काय करू? I think अशी सिच्युएशन तुमची पण असू शकते माइट बी. पण त्या भावाला मी सांगितलं, भाऊ असं घाबरून कसं चालेल, हे बघ तुझ्याकडे तुला इंग्लिश येत नाही, तुला काही स्किल नाही, ठीक आहे ना, ठीक आहे, it's okay. Third इयरला असताना भाऊ आम्ही पण असेच होतो, का टेन्शन घेतोय तू? असेच होतो आम्ही पण, काही सुद्धा नव्हतं आमच्याकडे, आम्ही परतच इम्प्रूव्ह केलं सगळं. कारण आपल्याला माहीत आहे कॉलेजच्या वयामध्ये आपण काहीच करत नाही, इवन करत नाही म्हणण्यापेक्षा आपल्याला ते सांगतच नाही कोण की बाबा हे केलं पाहिजे, हे स्किल तू इम्प्रूव्ह केलं पाहिजे, असं केलं तर असं होईल, कोण सांगतच नाही. त्यामुळे जास्त लोड घेऊ नको, तुझ्या स्टेजला योग्य आहे, तुला काहीच येत नाही, योग्य आहे, फक्त काहीतरी आलं पाहिजे ह्याच्यासाठी तू आता धडपड केली पाहिजे. दिवसाची रात्र, रात्राचे दिवस आपण म्हणतो ना, ते गेलं पाहिजे, मेहनत घेतली पाहिजे. आणि त्यासाठी गायडन्स भाऊ द्यायला मी इथं आहे ना, कशाला ताण घेतोय. ही रील तुझ्या मित्रांना पण शेअर कर, गायडन्स पाहिजे असेल तर, कारण या चॅनलवरती, या इंस्टाग्राम पेजवरती फक्त मराठी पोरांना गायडन्स दिला जातो. मग ते I T job असेल, करिअर असेल, मोटिवेशन असेल, लाईफ असेल, सगळं आहे. फॉलो कर, शेअर कर.